राजकीय नेते सुधीर बापू देशमुख यांच्या वर्षश्राद्ध निमित्त भजनाचा कार्यक्रम संपन्न. पिंजर येथील रहिवासी तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे कट्टर नेते सुधीरकुमार भुजंगराव देशमुख यांचे गेल्या सतरा जानेवारी रोजी दुःखद निधन झाले होते. त्यानिमित्त आज सतरा जानेवारी रोजी त्यांच्या वर्षश्राद्ध कार्यक्रम पार पडला. या वर्षश्राद्ध कार्यक्रमानिमित्त भजनाचा कार्यक्रम व इतर धार्मिक कार्यक्रम पार पडले. यावेळी जिल्ह्यातील विविध पक्षाचे नेते मंडळी, कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सर्वसामान्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वर्गीय सुधीर बापू देशमुख यांचे नाव जिल्ह्यातील राजकीय क्षेत्रात अव्वल क्रमांकावर असून त्यांनी यापूर्वी बार्शी टाकळी पंचायत समितीचे उपसभापती पद भोगले असून खरेदी विक्री संघाचे अनेक वर्ष ते संचालक सुद्धा होते. सुधीर बापू देशमुख यांनी जिल्हा परिषद निवडणूक सुद्धा यापूर्वी लढवली होती. आज घडीला त्यांच्या पत्नी उषाताई देशमुख या पिंजर ग्रामपंचायतीच्या विद्यमान सदस्य सुद्धा आहेत. स्वर्गीय सुधीर बापू देशमुख यांना राजकीय क्षेत्राचा दांडगा अनुभव होता. विदर्भातील विविध पक्षाचे नेते मंडळी त्यांना फार जवळून ओळखत होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जबाबदारी सांभाळत असताना त्यांनी विविध पक्षाचे नेते मंडळी आणि कार्यकर्त्यांशी अतिशय जवळचे असे संबंध त्यांनी प्रस्थापित केले होते. सुधीरबाबू देशमुख हे अत्यंत प्रेमळ आणि प्रामाणिक स्वभावाचे होते. ते या जगातून निघून गेल्यामुळे राजकीय क्षेत्रात एक पोकळी निर्माण झाली आहे. आज सतरा जानेवारी रोजी त्यांचे वर्षश्राद्धाचा कार्यक्रम असल्यामुळे भजनासह विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार हरीशभाऊ पिंपळे यांच्यासह अनेक दिग्गज लोकांनी त्यांच्या निवासस्थानी हजेरी लावली होती. अनेकांनी सुधीर बापू देशमुख यांना अभिवादन करून त्यांचे आशीर्वाद घेतले. यावेळी गावातील सर्वसामान्य नागरिकांपासून तर राजकीय नेत्यांपर्यंत अनेकांनी उपस्थिती दाखवली होती. प्रसंगी यांचे चिरंजीव अमर देशमुख, गिरीश देशमुख, ललित देशमुख यांनी पाहुण्यांचा आभार मानले. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.